समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील हिंगणे येथील दोन शेतकऱ्यांनी इतर काही जणांची रस्ता कोंडी केल्यामुळे सुमारे पंचवीस एकर क्षेत्रातील काही शेतकऱ्यांची गेले कित्येक महिने कुचंबणा होत आहे. याबाबत तहसीलदार बाई माने यांनी आदेश देऊन सुद्धा खालच्या कार्यालयाकडून अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ होतीये. त्यामुळे महसूल प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. याबाबतची अधिक माहिती अशी की हिंगणे येथील अशोक विठोबा काळे, दत्तात्रय काशीनाथ गरवारे या दोघांनी त्यांच्या लगत असणाऱ्या माजी सरपंच हनुमंतराव ढोले, सौ कमलनाना काळे, विजय जयसिंग जाधव, जयप्रकाश जाधव, सूर्यकांत ढोले आणि इतर काही शेतकऱ्यांना गट नंबर सेहेचाळीस, सत्याहत्तर, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे चोवीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पंचवीस या मिळतीत जाणाऱ्या पारंपरिक वहिवाटीच्या रस्त्यावर नांगरट करून दगड तसेच काटेरी झुडपे टाकून रस्ता अडवणूक केली आहे. याबाबत वरील शेतकऱ्यांनी तहसीलदार खटाव यांच्याकडे आठ जुलै रोजी मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच मधील तरतुदीनुसार रस्ता खुला करण्याची मागणी केली होती. या मागणीबाबत दीर्घकाळ तारीख वाईज सुनावणी, स्थळ पाहणी आणि इतर बाबींची तांत्रिक पूर्तता करून दिनांक चार सप्टेंबर रोजी तहसीलदार बाई माने यांनी कातर खटाव विभागाचे मंडलाधिकारी श्री चाटे यांना आदेश पारित केले आहेत. तर याबाबत एक महिन्यानं तहसील कार्यालयानं चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंडल अधिकाऱ्यांना पत्र दिले. मात्र दिवाळी निवडणूक कामकाज आणि इतर दैनंदिन व्यापातून दोन महिने उलटले तरी मंडल अधिकारी कार्यालयाला आदेशाची अंमलबजावणी करण्यास वेळ मिळाला नाही. त्यामुळे सरकारी काम आणि सहा महिने थांब या म्हणीची प्रचिती हिंगणेकरांना येत आहे. याबाबत मंडलाधिकारी श्री चाटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की या संदर्भात गावकामगार तलाठी आचार्य यांना पत्र दिले असून कदाचित कोतवालाच्या घरातील शुभकार्यामुळे संबंधितांना पत्र मिळाले नसेल. तर तलाठी आचार्य यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलण्याचंही औदार्य दाखवलं नाही. त्यामुळे नेमका काय गोलमाल आहे हे नजीकच्या काळात समजू शकते.
आमचा रस्ता अडकवला अडवला आहे. आम्हाला तिकडं घराकडं जाता येईना आणि आमची अडचण ही आहे की आम्हाला आमच्या घराकडे जाता येत नाही. आम्ही काय करायचं त्याला?
होय.
तुम्ही हां हां
होय. वर्ष
सत्तर वर्ष वय झालं माझं. मला काय चाल चालायचं जमतंय का मला? आता तुम्हीच ह्याला काहीतरी निर्णय द्या, आमचा काय करायचं.
मामलेदार मामलेदार तीन महिन्यापूर्वी
मामलेदारला मामलेदार तीन महिन्यापूर्वी आम्हाला काय सर्कल दि दिली सर्कलला ऑर्डर दिलेली आहे.
सर्कल सर्कलला ऑर्डर दिलेली आहे. तरी सर्कल उडवाउडवीची उत्तर करतो.
सर्कल उडवडीची उत्तर करतो.
ठीक आहे ना? मी नाना दामू काळे, वय वर्षे पंच्याहत्तर वर्ष. काय मी रिटायर माणूस आहे, पण इथं माझ्याकडं शेताला जायसाठी किंवा तिकडं शेत घराला जाण्यासाठी त्यांनी पूर्ण रस्ता बंद केलेला आहे. कुठंतरी साईडला फक्त एक इथभर रस्ता दिलेला आहे, दरवाजाची फळी टाकलेली आहे इथं, आणि त्याच्यात त्याच्यावरनं मी जातो आहे हातात काठी घेऊन. काय तरी मामलेदार मामलेदार मॅडमनी रस्ता खुला करायची ऑर्डर दिलेली आहे तीन महिन्यापूर्वी, परंतु ते सर्कल सर्कलला सांगितलेलं आहे यांना ताबडतोब रस्ता खुला करून द्या, पण सर्कल उडवाउडवीची उत्तर करतात. तर त्याच्यासाठी नाही तर शेवटी आम्ही उपोषण करणार. काय सर्कलनी जर रस्ता खुला करून आम्हाला नाही दिला तर आम्ही उपोषणला बसणार मग.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि शरद कदम, हिंगणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.